नमस्कार, Sushama chame या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर रोज रोज तीच तीच चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर त्याच चपातीच्या पिठामध्ये काहीतरी अशी वस्तू मिक्स करून आपण चपाती बनवणार आहोत की मुलं सांगतील मम्मी एक दिवस नाही तर रोज बनव. तर ती कशी बनवली आहे आणि काय वस्तू त्या त्या पिठामध्ये घातली आहे ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर शाळा तर नाही तरीसुद्धा घरी मुलांना असं चटपटीत खायचं मन करतं, तर हे गव्हाच्या पिठापासून आपण चटपटीत पदार्थ बनवणार आहोत. तर घेतली आहे मी हळद, मीठ, जिरे, गाजर किसून घेतला आहे, काकडी, गरम मसाला, ओवा आणि कोथिंबीर, लाल तिखट, हे सगळे तुम्हाला जेवढे मसाले घेता येईल तेवढे घेऊ शकता. आणि ह्या मसाल्यामध्ये मी घेतले आहे 2 कांदे, 5-6 हिरवी मिरची आणि मुठभर अशी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि ते मिक्सरला असं वाटून घेतलं आहे. कांदा खिसता येणार नाही म्हणून असा वाटून घेतला आहे आणि चिरल्यानंतर काय होतो, चपाती पातळ लाटता येणार नाही म्हणून मी मिक्सरला वाटूनच घेतला आहे कांदा, मिरची आणि कोथिंबीर. तर 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. जसं आपण रोजच्या पोळ्या साध्या बनवतो तोच पीठ गव्हाचा, साधं गव्हाचं पीठ, दुसरं काही नाही. तर काकडीला आणि गाजराला पाणी सुटतं म्हणून असं सगळीकडे चोळून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून असा गोळा तयार करून घेतला. आता आपण ज्याप्रमाणे चपाती लाटतो त्याचप्रमाणे पातळ अशी चपाती लाटून घेणार आहोत. तर त्याला असं दोन पदरी वगैरे काही नाही, फक्त एकाच गोळ्यापासून आपण पातळ अशी ही लाटून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, मी कपड्यावरच लाटते. तर पीठ लावून सुखं पीठ, तर पहिलीच चपाती असल्यामुळे थोडं पीठ कपड्याला जास्त लागलं. तर आता दोन्ही साईडला व्यवस्थित आपण असं भाजून घेऊया. तर तुमच्या आवडीप्रमाणे बटर किंवा तेल लावून भाजू शकता, पण मी तेलच लावत आहे. मसाले सगळे घातले आहे, कांदा, काकडी, सुगंध तर खूप छान येत आहे आणि लाटायला पण खूप पातळ अशी येते, कारण कांदा आपण बारीक चिरला असता तर लाटताना फाटली असती चपाती. तर आपण मिक्सरला बारीक असा वाटून घेतला होता म्हणून चपाती अगदी पातळ लाटली गेली आहे. तर दोन्ही साईडला खरपूस असं तेल लावून छान आपण भाजून घेणार आहोत. खूप छान सुगंध आहे, नुसती खाल्ली तरी काही हरकत नाही. तर अशा जेवढ्या होतील तेवढ्या 5-6 आपण लाटून घेऊया. अगदी नरम अशा सॉफ्ट अशा गव्हाच्याच पिठापासून आपण मसाले घातल्यावर किती सुंदर हे अशी टेस्ट येते की मुलं रोजच करायला सांगतील. तर ही आपण नुसती खाल्ली तरी काही हरकत नाही आणि दही किंवा टोमॅटो केचप सॉस जसं आपल्या आवडीप्रमाणे आपण खाऊ शकतो. उन्हाळा असल्यामुळे थंडगार दह्याबरोबर पण खाऊ शकतो आणि टोमॅटो केचपबरोबर खा. तर हे टोमॅटो केचप मी घरच्या घरी तयार केलं आहे. ह्याची रेसिपी मी आपल्या यूट्यूबवरती अपलोड केली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.